मला यांच्या आवडीनिवडी सांगायचं झालं तर यांना साड्या प्रचंड घ्यायला आवडतं, वेगवेगळे ड्रेसेस घ्यायला आवडतं, फॅशनेबल चप्पल घ्यायला आवडतात, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला आवडतं, प्रचंड आवड आहे. खाण्याची म्हणाल तर फक्त नॉनव्हेजमध्ये मटण खायला आवडतं. सुंदर इतकी आवड आहे. आणि काय पाहिजे ते पदार्थ मग ज्यूस असो, कॉफी असो, चहा असो, फक्त त्या दुधावर कसं अशी साई टाकली पाहिजे चहावर, साई दूध साई टाकली तर चहा आवडतो उत्तम. चांगली आवड आहे.
नाही, यांनाही तशीच आवड आहे. यांना जिलेबी खूप आवडते.
हा,
यांना साधं राहायला आवडतं आणि ह्यांना ज्यूस, मँगो ज्यूस आवडतो.
तुम्हाला पॉश राहायला आवडतं.
ह्यांना <laughs> नाही, यांना कपड्याची चॉईस चांगली आहे.
हा,
माझी साडी वगैरे तेच चॉईस करते.
पण माझ्यापेक्षा कलर सेन्स तुम्हाला चांगला आहे. लक्षात घ्या, कलर सेन्स यांना खूप चांगला आहे, कुठलं घ्यावं ते कळतं बरोबर.
हां. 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 खरं सांगायचं तर ह्यांनी मला चांगल्या वाईट प्रसंगातून सांभाळून घेतलं. खरंच म्हणजे सौभाग्य आहे.
माझ्या आयुष्याला जर खरी कोणी दिशा दिली असेल आणि मी आज ज्या ठिकाणी उभा आहे किंवा जो उभा राहिलो, मला जी पाठीमागं ऊर्जा शक्ती मला मिळाली, ते माझं खरं सौभाग्य, हेच माझं सौभाग्य आहे.